नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बेडणे डोसे बनवल्यानंतर डोशाचं थोडं पीठ शिल्लक होतं, तर त्यापासनं मी मस्त क्रिस्पी असे मसाले आप्पे बनवलेले आहेत. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. मुख्य म्हणजे नवरात्र सुरू असल्यामुळे याच्यामध्ये मी कांदा वापरलेला नाही आहे, जरा वेगळ्या पद्धतीने हे आप्पे बनवलेले आहेत. तेव्हा ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. साधारण आप्पे बनवताना त्याच्यामध्ये कांदा घालतात, कारण कांद्याने आप्प्याला खूप छान चव येते. पण नवरात्रीचे दिवस होते त्यामुळे मी कांदा वापरलेला नाही आहे. तर इथे एक डब्बा डोशाचं पीठ शिल्लक होतं, त्याच्यामध्ये मी पाव वाटी गाजर बारीक चिरून घातलेलं आहे, एक चमचा जिरं आणि इथे मी एक चमचा सांबार मसाला घातलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातलेली आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घातलं आणि हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आप्पे पात्र छान तापल्यावर त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये हे बनवलेलं बॅटर घातलेलं आहे. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे आणि आता हे आप्पे आपल्याला दोन्ही बाजूनी छान खरपूस असे बनवून घ्यायचे आहेत. छान आप्प्यांना जाळी पडलेली आहे. एका बाजूने आप्पे तयार झालेले आहेत, तर आता दुसऱ्या बाजूने छान क्रिस्पी असे बनवून घेत आहे. मस्त क्रिस्पी असे आप्पे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे सगळे आप्पे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त छान गरमागरम असे आप्पे तयार झाले आहेत. याच्याबरोबर तुम्ही सॉस किंवा चटणी सर्व करू शकता. कांद्याचा वापर न करता सुद्धा मस्त क्रिस्पी असे मसाला आप्पे तयार झालेले आहेत. याच्यामध्ये मी गाजर आणि मुख्य म्हणजे सांबार मसाला घातला असल्यामुळे याला एक वेगळीच चव आलेली आहे. तेव्हा तुम्ही हे आप्पे नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.